15 वर्षाची अल्पवयीन मुलगी गरोदर, अल्पवयीन मुलीवर अत्याचार, मुलगी गर्भवती, गुन्हा दाखल, आरोपी गजाआड. राज्यातील महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढत असलेल्या पाहायला मिळत आहेत. बदलापूर घटनेनंतर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमधून अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत. या घटनांमुळे राज्यातील जनतेचा रोष वाढलेला असताना ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सोशल मीडियावर ओळख 15 वर्षीय अल्पवयीन मुलीला महागात पडलीय. इंस्टाग्रामवर झालेली ओळख, त्यानंतर आरोपीने पीडितेसोबत असं काही केलं की सर्वांनाच धक्का बसला आहे. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घ्या. सोशल मीडियावर ओळख, त्यानंतर मैत्री, प्रेम आणि धोका अशी प्रकरणे आपण पाहिली असतील. उल्हासनगरमध्ये 15 वर्षीय अल्पवयीन मुलीलाही इंस्टाग्रामवरची मैत्री महागात पडली. इंस्टाग्रामवर अल्पवयीन तरुणीची एका 23 वर्षीय तरुणासोबत ओळख झाली होती. दोघेही सुरुवातीला चॅटवर बोलू लागले. काही दिवसांमध्ये दोघांची चांगली मैत्री झाली. मुलीचा विश्वास तरुणाने जिंकला आणि त्यानंतर समोरासमोर भेटण्याचे दोघांचे ठरले. अल्पवयीन मुलगी त्याला भेटायला गेली. त्यावेळी आरोपी तरुणाने तिला लग्नाचे आमिष दाखवले. लग्नाचे आमिष दाखवत गोड बोलून त्याने या भेटीवेळी तिच्यावर अत्याचार केला. काही दिवसांनी मुलीच्या पोटात दुखू लागलं. सुरुवातीला दुखत असेल म्हणून जास्त लक्ष दिलं नाही, पण सतत पोट दुखू लागल्याने तिच्या पालकांनी तिला दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी केलेल्या तपासणीत मुलगी गरोदर असल्याचे समोर आले. यामुळे मुलीच्या कुटुंबियांना धक्काच बसला. या प्रकरणाची माहिती मिळताच विठ्ठलवाडी पोलिसांनी पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आरोपी तरुणाला ताब्यात घेतले. दरम्यान दिवसेंदिवस अशा घटनांमध्ये वाढ होत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे पालकांनीही आपल्या पाल्याबाबतीत सतर्कता दाखवायला हवी, कारण सोशल मीडियाचा वापर करताना मुले नको त्या गोष्टीच्या आहारी जाताना दिसत आहेत. त्यामुळे पालकांनी मुलांना विश्वासात घेऊन त्यांना चांगले वाईट याबद्दल सांगायला हवे. एकदा घटना घडून गेल्यावर पश्चाताप करण्याशिवाय हातात काही राहत नाही. त्यामुळे आधीच काळजी घेतलेली बरी. पोलीसही पालकांना याबद्दल सतर्क राहायला सांगतात. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Ulhasnagar, Thane.